मित्रांनो, नवस किंवा इच्छा पूर्ण होण्यासाठी गुरुचरित्राचा हा अध्याय खूप कारगर आणि चमत्कारी मानला जातो. तसं तर संपूर्ण गुरुचरित्र वाचलं तर अनुभव नक्की येतात, इच्छा नक्की पूर्ण होतात. परंतु गुरुचरित्राचे खूप कठीण आणि कडक नियम आहेत. प्रत्येक भक्ताला, प्रत्येक सेवेकऱ्याला नियमांचे पालन करून गुरुचरित्र करणं अशक्य असतं, कारण आजकाल धावपळ होते, धकाधकीचं जीवन झालेलं आहे, नोकरी, व्यवसाय, त्यामुळे वेळ मिळत नाही. करण्याची इच्छा तर भरपूर लोकांना असते, पण काही चूक व्हायला नको म्हणून भरपूर लोक करत नाही. तर मग त्यांच्यासाठीच असे काही अध्याय आहेत जे वेगवेगळ्या लाभासाठी प्रचलित आहेत. असाच एक अध्याय आहे जो आपल्या इच्छा पूर्ण करतो, जो आपले नवस पूर्ण करतो. हा अध्याय रोज सकाळी उठून आपल्याला वाचायचा आहे. हा अध्याय आहे गुरुचरित्राचा 18वा अध्याय. हा अध्याय तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणामधून वाचू शकतात किंवा तुमच्याकडे जर गुरुचरित्राचा स्पेशल 18वा अध्याय असेल तर तुम्ही तो तिथून वाचू शकतात, किंवा तुमच्याकडे नाहीच आहे गुरुचरित्राचा 18वा अध्याय तर तुम्ही आम्हाला या व्हॉट्सॲपच्या नंबरवर मेसेज करावा 18वा अध्यायासाठी. आम्ही तो तुम्हाला फक्त 21 रुपयामध्ये, 21 रुपये तुमच्याकडून दक्षिणा घेऊन आम्ही तो अध्याय तुम्हाला PDF फाईलच्या स्वरूपात लगेच पाठवू. जर तुमच्याकडे नसेल तर घ्या, असेल तर तुम्ही त्या पोथीमधून, त्या पारायणामधूनच वाचायचा आहे. रोज सकाळी वाचा, 1 महिना, 2 महिने, 6 महिने, तुम्हाला जेवढा वाचता येईल तेवढं तुम्ही वाचायचं आहे. पण रोज सकाळी वाचा आणि कोणतेच नियम नाही, फक्त अंघोळ करून जेव्हा आपण सकाळी शुद्ध असतो तेव्हाच हे वाचून घ्यायचं. मग दिवसा आपल्याकडून काही ना काही गोष्टी घडतात, चुका होतात, काही खाल्लं जातं, म्हणून संध्याकाळी न वाचता सकाळीच हा अध्याय वाचून घ्यायचा आहे. गुरुचरित्र 18वा अध्याय नसेल तर आम्हाला व्हॉट्सॲपला मेसेज करा, आम्ही तुम्हाला 21 रुपयात तो अध्याय देणार आहोत. धन्यवाद.